आणि महत्वाचे आहे की आपणाला इथून मागं कर्ज पुरवठा कुठेही होत नव्हता. एवढा मोठा एवढा मोठा कर्ज पुरवठा यशवंत बँकेने केला. माझं साधं उदाहरण आहे, मी चार वर्षापूर्वी ट्रॅक्टर घेतला. मी फायनान्स कमीला कंपनीकडनं ट्रॅक्टर घ्यायचं ठरवलं होतं, कारण या बँकेच्या एवढ्या मोठ्या लढतरी कुणी करायच्या म्हटलं, त्याच्यापेक्षा आपलं फायनान्स कंपनीला दोन टक्के व्याज जास्त गेलं तर चालेल, पण आपलं करूया. आणि ज्याला केलेलं प्रकरण होतं मी त्याच दिवशी बंद केलं नाही. इकडं म्हणलं प्रकरण तुमच्यात करूया, तिने दोन मिनिटात केलं. दुसरी गोष्ट, ट्रॅक्टर नावा व्हायच्या अगोदरच मला पैसे मिळालं. नुसतं मॉर्गेज मी केल्या केल्याच पैसे दिले नाही, ते काम होऊन गेलं. आता ते फिटत आलं. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या अशा अनेक, आता काय मी काय झालंय मागणं दिवसा झालं आलंय कमी कमी बर सांगायसारखं बरंच आहे, मी आता फार बोलणार नाही, पण व्यवहाराच्या बाबतीत सर्वात जास्त ज्या वेळा रिझर्व्ह बँक तुम्हाला नामांकन देते त्यावेळा ओळखायचं की रिझर्व्ह बँक फुकट कुठल्याला पैसे देऊन देत नाही, किंवा
हॅलो युवराज दादा, आव आवडतं ते जरा.
रिझर्व्ह बँक ज्यावेळा नामांकन म्हणजे चांगलं काम केलं असं सांगते त्याच वेळा आपण ओळखायचं की ह्याने बाबा खरोखर कागदपत्र सगळं काम केलं जाईल. दुस एक महत्वाचं आहे, आम्हाला एक सांगावं वाटतं यातनं मी दोन मिनिटं एक देतो की नोकर भरती केलेली माणसं त्यांच्यावर तुम्ही तक्रार केली, अरे तुम्ही भरली नाही का? प्रत्येकानं भरली. तिसरी गोष्ट, अण्णासाहेब पाटील महामंडळाचं दिलेल्या कर्जाची चौकशी लावा. अरे सभासद कोणाचं, तिने काय घरात नेलं कर्ज का? आमच्या शेतकऱ्याचं कर्ज, मराठा समाजाच्या लोकांना दिलेलं कर्ज आमच्या त्या सगळ्याच्या पाणी होत आहे बघायला लागला तुम्ही, त्यांना त्रास द्यायला लागला. हे करू नका. ह्यासाठी ह्या यशवंत बँकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही चोवीस तारखेला ह्या सत्तारूढ यशवंत प्यालेंना यांच्या कवशी चिन्हावर शिक्का मारून यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं.